नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kd jangam या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये जून 2024 या महिन्यामध्ये वटपौर्णिमा हा सण कधी आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पंचांगशास्त्रानुसार वटपौर्णिमा हा सण प्रत्येक वर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पौर्णिमेला हा वटपौर्णिमा हा सण येत असतो. पतीच्या दीर्घायुष्यासाठी किंवा 7 जन्म पती हाच मिळावा यासाठी वटपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. सुवासिनी स्त्रिया हा सण मोठ्या उत्साहात साजरा करतात. वटपौर्णिमा हा सण या जून 2024 या वर्षामध्ये जून महिन्यातील म्हणजे शुक्रवारी 21 जून 2024 रोजी वटपौर्णिमा हा सण आहे. या दिवशी महिला हा सवासनी महिला या दिवशी उपवास धरतात. जसे या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वडाच्या झाडाचे आयुष्य ही दीर्घायुष्य असते किंवा भक्कम हा वटवृक्ष असतो. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेच्या दिवशी सवासनी स्त्रिया किंवा महिला ह्या वडाची झाडाची पूजा करतात, कारण आपल्या पतीचे सुद्धा आयुष्य हे दीर्घायुष्य व्हावे व आपल्या घरामध्ये सुख समाधान नांदावे, तसेच वैवाहिक जीवन आपले सुख समृद्धी व्हावे या दिवशी यासाठी सवासनी स्त्रिया या दिवशी वटपौर्णिमेचा हा सण साजरा करतात. या दिवशी सवासनी महिला ह्या उपवास धरतात. सर्वत्र खास करून महाराष्ट्रामध्ये या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. तसेच वडाच्या झाडाला पांढरा पांढरा दोरा गुंडाळून 7 फेरे घेतले जातात व या दिवशी सवासनी स्त्रिया हे एकामेकाला हळदी कुंकू लावतात, ओटी भरतात. अशा प्रकारे ह्या वटपौर्णिमा हा सण सर्वत्र म्हणजे खास करून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात हा सण वटपौर्णिमा साजरा केला जातो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार.